अवतार दिन महोत्सव या ठिकाणी पंचावतार उपहार सोहळा आणि भव्य महानुभाव पंथीय संमेलन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य रणाईचे जळगाव निवासी आदरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर नायंबास बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक आदरणीय श्री बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर माहूरकर बाबाजी माहूर, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर उपाध्याय साळकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय जाळीचा देव निवासी आदरणीय श्री आंबेकर बाबाजी यासह उपस्थित असलेले सर्व आदरणीय संत महंत तपस्विनी, आज या कार्यक्रमाला आवर्जून आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले आमच्या नागपूरचे आदरणीय श्रद्धेय केंद्रीय मंत्री आदरणीय श्री नितीनजी गडकरी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्री अजय भाऊजी ढवंगाळे, सर्व आयोजक समिती, आम्ही श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन महाराष्ट्र सदनमध्ये साजरा केला आणि त्याही कार्यक्रमाला आदरणीय श्री साहेब उपस्थित होते. कारण महानुभाव संप्रदाय आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला विचार, हा विचार जो आहे तो भारतभर आहे, भारताच्याही पलीकडे खऱ्या अर्थानं पोचलेला आहे. आपण तेलंगणाचा विचार केला तर तेलंगणातही महानुभाव संप्रदाय प्रचंड आहे, त्याचप्रमाणे पंजाबमध्ये त्याहीपेक्षा जास्त आहे. आपण हिमाचलमध्ये आहोत, केरळच्या काही भागामध्ये सुद्धा आपण आहोत, महाराष्ट्रात तर आपण आहोत आहोत. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला जो विचार आहे तो विचार तळागाळात देण्यासाठी आमचा हा साधक अहोरात्र खऱ्या अर्थानं प्रयत्न करतो आहोत की सर्वज्ञांनी दिलेल्या विचारावरच समाजाने चालावं, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं सत्य, अहिंसा, शांती, समता यामुळे राष्ट्रीय एकता खऱ्या अर्थानं निर्माण होऊ शकते. हा विचार जो सर्वज्ञांनी आठशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत दिला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर लीळा चरित्रावर चिंतन झालं पाहिजे हे महत्वाचं आहे. इथला साधक चिंतन करतो, पण आता समाजाने त्याचं चिंतन करणं ही अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला वेळोवेळी खऱ्या अर्थानं सांगत होतो की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन हा शासकीय जी आर काढून झाला पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं ऐकलं आणि आज महाराष्ट्रभर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन साजरा झाला. दिल्लीपासून तर गडचिरोलीपर्यंत जणू काही हा सप्ताहच अवतार दिनाचा, याही पलीकडे साता समुद्रा पलीकडे अमेरिकेत सुद्धा जिथे जिथे ज्या ज्या देशात आमचा भक्त असेल त्या त्याने खऱ्या अर्थानं अवतार दिन त्या त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, लीळाचरित्रामध्ये असे काही महत्वपूर्ण संदर्भ आलेली आहे. आता आपण म्हणतो की लोणारचं जे सरोवर आहे ते उल्का पडून झालं, आता संशोधकांनी सिद्ध केलं, पण साडेआठशे वर्षापूर्वी ज्या वेळेस श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी गेले, भक्तांनी विचारलं हे सरोवर कसं का, त्यावेळेस स्वामींनी सुद्धा हे उल्का पडून झाल्याचा संदर्भ लीळा चरित्रात खऱ्या अर्थानं आहे. म्हणजे आठशे वर्षापूर्वीचा इतिहासही, त्या काळातली सगळी रहनसहन, त्या काळातली बोलीभाषा, त्या काळातली राजकीय व्यवस्था, ही सगळं खऱ्या अर्थानं लीळा चरित्र आम्हाला सांगू सांगताय. आणि म्हणून लीळा चरित्रावर चिंतन होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचे संदर्भ अत्यंत महत्वाचे, अनेक संदर्भ आहे. वेरूळच्या लेणीबद्दल तर फार महत्वाचे संदर्भ लीळा चरित्रात दिल्या गेले आहेत. या सगळ्यांचं संशोधन शासनाच्या वतीनं खऱ्या अर्थानं झालं पाहिजे, हा एक मुद्दा मी साहेबांसमोर मांडतो. कारण साहेब साहित्याच्या क्षेत्रामध्येही अत्यंत मोलाचं काम खऱ्या अर्थानं करत असतात. परवा एक चर्चा साहेबांशी झाली दिल्लीत. साहेब म्हटलं की गजानन महाराजांचा जो ग्रंथ आहे त्याच्यावर आम्ही एक डिजिटल पद्धतीनं खऱ्या अर्थानं आम्ही काम करतो आहोत, की जर ज्या ठिकाणी शंख असेल, शंखावर जर पेन ठेवला तर शंख वाजेल, त्या ओवीवर जर आम्ही पेन ठेवला तर ती ओवी अर्थासह आम्हाला सांगेल. म्हणून मी आल्या आल्या साहेबांना सांगितलं की तो काव्यात्मक असेल पण आमचा गद्यात्मक ग्रंथ आहे, याच्यावर काही करता येईल का? तर स्वामींनी सांगितलं एक जी लीळा आहे ती लीळा अनेक भाषेत आपण करू शकतो, इतकं तंत्रज्ञान खऱ्या अर्थानं पुढे गेलेलं आहे. आणि म्हणून लीळा चरित्र ही अनेक भाषांमध्ये आणण्याचा संकल्प आपण सर्वांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करू. साहेब, आपण या ठिकाणी आलात. आज खरं तर राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येणार होते, पण दिल्लीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या बैठका बैठकांमध्ये ते व्यस्त आहेत, मुंबईमध्ये अत्यंत महत्त्वाच्या बैठकीमध्ये ते व्यस्त आहेत, त्यामुळे आपल्या आपल्यात ते पोहोचू शकले नाही. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी उभा झालेलो आहोत. मी दिल्लीतही साहेबांसमोर सरकारचे आभार मानले की आपण हा अवतार दिन महाराष्ट्रभर लोकांनी साजरा केला. तो शाळेतून झाला, महाविद्यालयातून झाला, कॉलेजमधून झाला, सर्वज्ञांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत गेले, समाजापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचविण्याचं काम झालं. आणि म्हणून शासनाने जो हा निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे या ठिकाणी अभिनंदन करतो आहोत. त्याच पद्धतीनं अष्टजन्म शताब्दी मार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग महाराष्ट्र सरकारने दोनशे चौतीस कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे आणि म्हणून त्याबद्दलही महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो. विशेषतः पाच तीर्थक्षेत्रांना, पाच ग्रामीणमधले आहेत आणि दोन शहरी विभागातले आहेत. ग्रामीणमधले पांचाळेश्वर, जाळीचा देव, पोईचा देव, रिद्धपूर आणि विष्णू ही पाच तीर्थक्षेत्र, या तीर्थक्षेत्रांना महाराष्ट्र सरकारकडून भरघोस असा निधी त्याच्या विकासासाठी पंचवीस कोटीच्या मर्यादेपर्यंत प्रत्येक तीर्थाला महाराष्ट्र सरकारने दिला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. गोरक्षण अत्यंत महत्वाचं असलेलं ठिकाण, जातानाही अडचण. स्थानाचं महत्व असं आहे की ज्यावेळेस स्वामी परिभ्रमण करत करत नांदेडला गेले आणि मग नांदेडला त्या खडकावर स्वामी बसलेले आहेत, एका ठिकाणी भिक्षेला गेले आणि स्वामींना भिक्षा वाढताना त्या घरधन्याने असं म्हटलं की तू हट्टाने भिक्षा कशाला मागतो? स्वामी म्हटले, काम आहे तुझ्याकडे? तो म्हणे आहे, माझा गाई चारणारा गडी जरा बाहेर गेला आहे, तू दोन चार दिवस माझ्या गाई चारशील का? स्वामी म्हटलं ठीक आहे. आणि मग स्वामी खऱ्या अर्थानं गाई चारण्याचं काम नांदेडला त्या गोदावरीच्या पवित्र तीरावर स्वामींनी केलं. आपण ती लीळा खऱ्या अर्थानं अनुभवलेली आहे, ऐकलेली आहे, मनन केलेली आहे, हृदयात आपण चिंतन केलेली आहे. साहेब, त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक अतिक्रमण किंबहुना तिथं जाण्यासाठी आम्हाला प्रचंड त्रास खऱ्या अर्थानं झाला, पण महाराष्ट्र सरकारने तोही सोडवला आणि ते गोरक्षण असलेलं स्थान, गाईचं रक्षण ज्या ठिकाणी झालं ते स्थान आज महाराष्ट्र शासनाने बावीस कोटी रुपये देऊन ते स्थान विकसित करत आहे आणि त्या का-, त्या कार्याला, त्या कामाला सुरुवातही झालेली आहे. आणि म्हणून याही निमित्तानं महाराष्ट्र सरकारचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी असतील, त्या निमित्तानं यांचंही मला दिला पुन्हा मागणं योग्य आहे. ते आता तुम्ही दिसल्यावर बोलावंच वाटतं. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला आपण साजरा करतो आहोत आणि जानेवारी सव्वीस ला दिल्ली येथील कर्तव्य पथावर अभिजात रिद्धपूरचा चित्ररथ अर्थानं असावा ही मागणी ती यासाठी आहे की महाराष्ट्र सरकारने आता रिद्धपूरला मराठी भाषेचं विद्यापीठ दिलं. या महाराष्ट्राचं आणि जगातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ ते जर कुठं झालं असेल तर ते रिद्धपूरला झालेलं आहे. आणि म्हणून मराठीचा संदर्भ देत रिद्धपूर अत्यंत महत्वाचं. मी तुम्हाला निमंत्रित करणार आहे रिद्धपूरला. तुम्ही एकदा येऊन गेलेले आहात, त्यावेळेस मला वाटतं तुम्ही मंत्री होते की प्रदेश अध्यक्ष होते महाराष्ट्राचे, मला सांगता येणार नाही, पण त्यावेळेस तुम्ही रिद्धपूरला येऊन गेलेला आहात. या हे मी त्यावेळेस उपस्थित होतो त्या ठिकाणी, तुम्ही आपण त्या ठिकाणी आलात, पण पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही रिद्धपूरला या. खरं तर आदरणीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आदरणीय पूजनीय सरसंघचालक ज्यावेळेस रिद्धपूरला आले, संत बैठक झाली, त्यावेळेस आपले ही विषय झालेले होते रिद्धपूरच्या संदर्भात. आपण सगळे होता की मराठी भाषा विद्यापीठ या ठिकाणी व्हावं. या तीर्थक्षेत्राला पंजाबपासून लोक येतात. साहेब, आज रोड फार छान झाला तुमच्याचमुळे, आज चकाचक झाला खऱ्या अर्थानं रिद्धपूर. आपण जातो बघतो आपण, महाराष्ट्र सरकारने गावातलीही रोड त्या ठिकाणी केली, पण नरखेड लाईनवर रेल्वे स्टेशन नव्हतं. तेही रेल्वे स्टेशन खऱ्या अर्थानं नितीनजींचं एक पत्र अविनाशजी ठाकरे आणि मी आदरणीय नितीनजींच्या वाढदिवसाच्या दिवशी, खरं तर वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्याव्यात, पण आम्ही साहेबांच्या हातात पत्र दिलं आणि साहेबांनी तेही रेल्वे मंत्र्यापर्यंत पोहोचवलं आणि रिद्धपूरला रेल्वे स्टेशन खऱ्या अर्थानं झालेलं आहे. सरसंघ चालकांनी पुन्हा रेल्वे मंत्र्यांना विचारलं, रेल्वे स्टेशन झालं म्हणजे कसं झालं? त्यावेळेस रेल्वे मंत्र्यांनी त्यांना सांगितलं की या या पद्धतीचं केलं. त्यावेळेस सरसंघ चालकांनी म्हटलं नाही, दोन्ही एकूण प्लॅटफॉर्म लागेल, तिथे संत येतात, त्याची काळजी खऱ्या अर्थानं घेतली पाहिजे, तिथे मोठी सगळ्यात येणारी एक्सप्रेस त्या ठिकाणी थांबली पाहिजे, तिथे कव्हर प्लॅटफॉर्म असला पाहिजे आणि तेही खऱ्या अर्थानं रेल्वे मंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. थोड्याच दिवसात त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा आपल्याला उपलब्ध होणार आहेत आणि म्हणून अशा नगरीमध्ये आपण खऱ्या अर्थानं यावं ही एक विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. खरं तर हा विषय महाराष्ट्र सरकारचा आहे, पण तुमच्या समोरही या ठिकाणी मांडतो की भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, ज्या स्वामींनी अहिंसा धर्म खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामधून सगळ्या समाजाला दिला, स्वामी गुजरातमध्ये अवतार धारण केला आणि स्वामींनी कर्मभूमी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र निवडली आणि या ठिकाणी स्वामींनी प्रचार प्रसार खऱ्या अर्थानं केलेला आहे. अहिंसेचा धर्म सगळ्या मानव जगताला खऱ्या अर्थानं शिकवलेला आहे. आणि म्हणून या स्वामींचा म्हणजेच भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिनाला राज्य महोत्सवाचा दर्जा खऱ्या अर्थाने सरकारने द्यावा ही विनंतीही या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं आपल्याला करतो आहे. आपण सातत्यानं आम्ही केलेल्या मागणींचा विचार करतच असता, यात काहीही शंका नाही. आणि म्हणून हा सगळा महानुभाव संप्रदाय, भारतभरातला संप्रदाय, जगातला संप्रदाय खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांच्या पाठीशी आहे याची ग्वाही या ठिकाणी देतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.